आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक चार व प्रभाग क्रमांक एकेचाळीस कडील झाडूवाली कर्मचारी ज्योती कापुरे हे पहाटे पावणे सहा वाजता कामावर जात असताना एम्प्लॉयमेंट चौक येथे अनोळखी इसमाने उडवून गेल्याने गंभीर जखमी झाल्या. त्यांच्या डोक्यास, हातापायास मुक्का मार लागल्याने त्यांना राऊत हॉस्पिटल येथे ऍडमिट करण्यात आले. प्रभागातील कर्मचाऱ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांना घटनेची माहिती देताच त्यांनी तात्काळ हॉस्पिटलकडे धाव घेऊन सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांना घटनेची माहिती देताच घनकचरा व्यवस्थापन विभागातील खाते प्रमुख सफाई अधीक्षक नागनाथ बिरादार, मुख्य सफाई अधीक्षक चराटे, मुख्य आरोग्य निरीक्षक तमशेट्टी नागटिळक, नागेश मेंढकुळे, आरोग्य निरीक्षक कंदी यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन जखमी झाडूवाली महिला यांच्या तब्येतीची चौकशी केली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले म्हणाले, सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने कर्मचाऱ्यांचे काश कॅशलेस मेडिकल विमा कार्ड बंद केल्याने कर्मचाऱ्यांना उपचार घेण्यास जिकरीचे चालले आहे. वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याकारणाने त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागत आहे. ही बाब गंभीर असल्याने खाते प्रमुखांनी अशा गंभीर बाबी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या निदर्शनास आणून देऊन पुन्हा कॅशलेस मेडिकल विमा कार्ड चालू करावे अशी खाते प्रमुखांकडे मागणी केली. या संदर्भात सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना भेटून कॅशलेस मेडिकल विमा पुन्हा चालू करण्यास विनंती करण्यात येणार आहे. यावेळी युनिटचे प्रमुख संघटक सुनील शिंदे, संजय मस्के, जमादार सचिन बनसोडे उपस्थित होते.